पालघर जिल्ह्यातील आदिवासी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अकरावीमध्ये प्रवेश घेण्यासाठी इंटरनेट अभावी अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. सध्या शिक्षण संचालनालयामार्फत अकरावी प्रवेशासाठी ऑनलाईन प्रणाली लागू करण्यात आलेली असली तरी जिल्ह्यातील बहुतांश भागांमध्ये अद्यापही सुसज्ज इंटरनेट सुविधा उपलब्ध नाही. ही बाब लक्षात घेता खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांनी मुख्यमंत्री व शिक्षण मंत्री यांना याबाबत ईमेलद्वारे पत्रव्यवहार करत सविस्तर मागणी केली. दुर्गम व आर्थिकदृष्ट्या मागास भागातील अनेक विद्यार्थ्यांकडे इंटरनेट किंवा स्मार्टफोनची सुविधा नसल्यामुळे ते ऑनलाईन फॉर्म भरू शकत नाहीत. परिणामी त्यांची अकरावी प्रवेशापासून वंचित राहण्याची शक्यता असून त्यांचे संपूर्ण शैक्षणिक वर्ष धोक्यात येऊ शकते. या पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये पारंपरिक ऑफलाईन पद्धतीने अकरावी प्रवेश प्रक्रिया सुरू ठेवावी अशी मागणी खासदार डॉक्टर सावरा यांनी केली आहे. ऑफलाईन प्रणालीच्या माध्यमातून अधिकाधिक विद्यार्थ्यांना प्रवेश घेणे सुलभ होईल आणि त्यांचे शिक्षण खंडित होणार नाही. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी. बघूयात सविस्तर.
नुकताच दहावीचा रिझल्ट लागलेला आहे आणि अतिशय चांगली गोष्ट की खूप विद्यार्थी हे चांगल्या मार्काने पास झालेले आहेत. यामध्ये अकरावीसाठी ऑनलाईनची सुविधा सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे. पालघर सारख्या आदिवासी आणि दुर्गम जिथे भाग आहे अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी इंटरनेट कनेक्टिव्हिटी नाही, बऱ्याच वेळेस सर्व्हर डाऊन होत असतो, इंटरनेट सुविधासुद्धा अपुरी आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना तालुक्याच्या ठिकाणी यावं लागतं फॉर्म भरण्यासाठी, त्यामध्ये वेळ आणि पैसा हे खर्च त्यांचं पडत असतं. आणि त्यामुळे त्या गोष्टींचा विचार करून मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना निवेदनाद्वारे सांगितले की त्यांना विनंती केली की ऑफलाईनची सुद्धा सुविधा अशा विद्यार्थ्यांसाठी ही उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून ऑफलाईन तसेच ऑनलाईन या दोन्ही सुविधा मिळाल्या तर कोणी विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहणार नाही. आणि त्यामुळे मला वाटतं सरकार त्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करेल आणि ऑफलाईनची सुद्धा व्यवस्था निश्चितच पालघरसारख्या दुर्गम भागासाठी ते उपलब्ध करून देतील असं मला निश्चित खात्री वाटते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.